भाई कौन मिला हमको देखो, ओ block to block touch.
हे बघा, आमचे मित्र आलेले आहेत गाडी घेऊन. Block to block.
ओ
ओ हसा हसा.
प्रसाद दादा पण रेडी आहे. प्रसाद दादा थोडा टेन्शन मध्ये आहे. जो विचार नाही केला होता तो डायरेक्ट अशा लोकेशनला.
मी मग अरे तुम्ही दोघं येत नव्हते ना, मी तरी बोलत होतो प्रसादला, अरे यार हर्ष आणि अजय येत नाहीये काय.
जय शिवराय मित्रांनो, मी आहे Ajay, welcome back to my channel. आणि आज आहे डे टू. आज आम्ही आहे मदुराईमध्ये. मदुराईवरून रामेश्वरमला चाललो आहे आणि रामेश्वरमवरून पुढचा प्लॅन माहीत नाही, आज बहुतेक आम्ही स्टे करू आणि तिथून मग आम्ही जाऊ कन्याकुमारीला, पण आज बहुतेक स्टे करू. तर मी जे काल तुम्हाला बोललो होतो ना की आम्ही सरप्राईज देणार आहे, तर चौघंजणं आम्हाला जे भेटले, जे बारा तारीखला निघाले होते साऊथ राईडसाठी, ते आत्ता आम्हाला मदुराईमध्ये भेटलेत. प्रसाद आहे, संजय आहे, प्रणित आहे आणि आपला गौरव जीजी, असे चार जणं ते आम्हाला इकडे भेटलेत. आता आता ते चार बाईक आणि आम्ही दोघं कारमधून असं करत आम्ही रामेश्वरमला जातोय. तर तुम्हाला भेटवतो खाली आता सर्वांना. रूम चेकआउट केला आता आम्ही आणि निघतोय. सफिशियंट रूम होता, इमर्जन्सीसाठी ठीक आहे. तर मीनाक्षी मंदिर, हा सॉरी तुम्हाला मी सांगायला विसरलो, मीनाक्षी मंदिरला आम्ही जाऊन आलो. तिकडे शूट वगैरे काही अलाउड नाही आहे सध्या. मंदिरचं पण काम चालू आहे. तर आम्ही दर्शन घेतलं, सकाळी चारला गेलो, दर्शन घेतलं, चारला रूमवरून निघालो आम्ही, साडेचारला पोचलो, दर्शन घेतलं, बाहेर आलो आणि आता आम्ही इकडून निघतोय. तिकडे काहीच शूट करण्यासाठी अलाउड नाही आहे. मोबाईल वगैरे जे पण आपलं काही किमती वस्तू आहेत ना त्या तिथे सबमिट करून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. तर आता इथून आम्ही सीधा निघतोय रामेश्वरमसाठी. जर मध्ये काय स्पॉट आला तर बघू, अदरवाईज आम्ही सीधा रामेश्वरमला भेटू. फायनली रामेश्वरमला निघालोय. प्रणित भाई रेडी झालाय, संजयची बाईक पण रेडी झाली आहे, प्रसाद दादा पण रेडी आहे. प्रसाद दादा थोडा टेन्शनमध्ये आहे, पण होईल प्रॉपर, काय टेन्शन नाही, एकत्रच आहे. आणि आपला जीजी, पाच जण पाच जण सहा जण झालो सॉरी, आता सहा जण आहे, चार बाईक एक कार आहे, मेन काम झालेलं आहे. चला आता भेटू रामेश्वरमला. फायनली रूम मध्ये आलोय आणि आता इथून निघतोय रामेश्वरमसाठी. बायकर आमच्या पुढे निघालेत आणि आता आम्ही निघतोय.
पुढे निघाले.
मला वाटतं प्रसाद एक कोणतरी मागे आहे ना, की निघाले सर्व?
चला, सर्व निघाले, फक्त अं, संजय संजय पण गेला पुढं.
सर्व सर्व गेले. आता इथून बघू, जसं जसं ते थांबतील तसं थांबू. मला वाटतं की आज आणि उद्याचा दिवस आम्ही सोबत असू, नंतर आम्ही
सोबत राहील.
Fasten co-driver seat belt.
आमच्या रूटला निघू, ते लोक आपल्या रूटला. आणि ही अलेक्सा सारखे सांगते सीट बेल्ट लावा.
<laughs> चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आता रामेश्वरला जाता जाता ना मध्ये एक आम्ही होल्ड घेतलाय. रस्ता भारी वाटला, एक ब्रिज आला छोटासा, त्या साईडला पण ब्रिज आहे आणि पूर्ण टर्न आहे, साईडला पाणी आहे बॅक साईडला, एवढा भारी वाटतो ना. तो बोलला इथे एक ड्रोन शॉट घ्यावा म्हणून, तर हर्षने आता ड्रोन फ्लाय केलाय, तर तो शॉट घेतोय. बोलला जरा बाहेर तुम्हाला दाखवतो तोपर्यंत. एवढा भारी आहे ना. आणि सर्वात मेन काय माहिती आहे, रोड इथले खतरनाक, खूप फुल खतरनाक रस्ते. जवळ जवळ दोन तास प्रवास झालाय. मदुराईवरून निघालो रामेश्वरमसाठी. आता काय झालं माहिती आहे, आज तिसरा दिवस आहे ना आणि ऑफिशियली दुसरा, आणि इकडे येऊन आम्हाला तिसरा दिवस आज आहे.
तिसरा ऑफिशियली दुसरा.
आता काय सीन झाला माहिती आहे का, मुंबईच्या फूड वडापावची क्रेविंग चालू झाली आहे, पण इकडे भेटतच नाहीये. आणि भेटते तर काय,
इडली सांबर डोसा.
जिकडे पण थांबतो ना आम्ही काहीच नाही इकडे. म्हणजे जसं आपल्याला टेस्ट पाहिजे ना तसं काहीच नाही, खूप वेगळं आहे इकडे. आता बघू, नाश्त्याला आम्ही सकाळपासून स-, मला वाटतं साडेआठपासून आम्ही वेट करतोय, पण काहीच म्हणजे आम्हाला प्रॉपर पाहिजे तसं काहीच नाही भेटत आहे. आणि आता डोसा खाऊन कंटाळा आलाय. <laughs> तर आता काहीतरी चटपटीत पाहिजे, चटपटीत मसालेदार.
आता चटपटीत मसालेदार काहीतरी.
पण बघू, वाटत नाही तर आमच्या नशिबात असेल, पण ठीक आहे. गाडी पण नाही बोलते आता, तिला पण काहीतरी वेगळं वाटतं इकडे. तर चला सी एन जी पंपावर आलोय, सी एन जी भरते. फायनली बोलत होतो ना, ते आता थांबलोय लोकल विलेजला. आता खाणार काय तुम्हाला दाखवतो. तर दोन पानं लागले, हे एक ना ऑथेंटिक वाटतं बघून, हा ना. पानावरती खायला आम्ही, आमच्याकडे पण असतात केळीची पानं गावी, पण आम्ही कधी असं मोस्ट ऑफ जास्त नाही खाल्ले. पण आता इकडे ओव्हरऑल प्लेट लावतात तसं इथं पानं लावतात, भारी वाटतंय. बघू आता उत्तप्पा एक मागवला, एक डोसा मागवलाय, टेस्ट बघूया, खाऊया आता. आता काय भेटेल ते खायला लागेल, कारण भूक लागली खूप.
गाइस रोड देखो, रोड देखो, ये मैप पे ऐसे दिख रहा है, ठीक है. इन रियलिटी इन रियलिटी देखना है. Three two one.
भाई कौन मिला हमको देखो, ओ block to block touch.
हे बघा, आमचे मित्र आलेले आहेत गाडी घेऊन. Block to block.
ओ
ओ हातासाठी आलेला आहे इकडे.
भाई खतरनाक आहे, खतरनाक.
प्रतींचा सुटला
ते दुसऱ्या गाडीला डिटेक्ट केलं बाजूच्या. भाई व्ह्यू खतरनाक आहे. हर्ष थांबू शकतो ना इथे? फायनली कुठे आलो बघायचं, जो ड्रोन शॉट घेत होतो ना आम्ही आणि आपले भाई लोक जे मगाचपासून आमच्या पुढे होते ना बाईकवरती, भाई तिकडे बघा प्रसाद दादा फुल ब्लॉगिंग, प्रणित भाई ब्लॉगिंग, दोघांचे पण चॅनल लिंक देतो मी. आणि आपला हर्ष शूट फुल. काय व्ह्यू आहे बघा ना यार, कडक. समोरून ट्रेन जाते पूर्ण. भाई संजय भाई कैसा है, कैसा लगा?
नमस्कार.
अरे जीजे भारी आहे ना? तर आम्ही मागूनच ड्रोन उडवलंय वरती.
हा, कुठं आहे ड्रोन? वरती.
फॉलो मी होतं, आम्ही तिकडूनच आलोय.
कडक.
खतरनाक ट्रेन आली असते ना, बाप काम झालं असतं. लाईनअप स्टार्ट, आता डायरेक्ट रामेश्वरम. हर हर महादेव. आठ दिवस इडली वडा खाल्ल्याच्या नंतर वडापावची वाट बघणार आहे.
भाई वडापाव, कांदा आणि मिरची.
चपाती भाजी पण भेटत नाही वाटाण्याची.
काहीच नाही, फक्त रस्सम आणि पायसम.
यही तो मजा है.
वही तो मजा है भाई.
अरे
सरप्राईज दे त्यांना, सरप्राईज दे.
ये
भाई डबल बेडरूम आहे अंदर.
म्हणून मी एकदम खुश झालो.
आमचा जीजी कुठे आहे? Slow member.
Slow.
Sorry, काय बोलतो?
आत्ता ठोकता होता वाचला. कुठं भाई?
आता इकडे सर्व पसारा करून आम्ही चाललोय परत रामेश्वरमसाठी. कपडे आणि मित्र. चला डायरेक्ट रामेश्वरम. फायनली ज्या लोकेशनसाठी आम्ही आलो एवढ्या लांब, रामेश्वरम, हे पण चाललेत.
फायनली
आता एक दोन लोकेशन आहेत भारी, एक रामेश्वरम आणि दुसरा धनुषकोडी. तर आता चारही बाईक आहेत, चारही बाईक पण घेतोय आम्ही, कार पण घेतोय, कारण एवढा लॉंग परत आम्ही परत येऊ नाही येऊ माहित नाही. तर गाडी घेऊन जाणं Mandatory.
Mandatory milestone actually तो, कारण की इतका लॉ म्हणजे गाडीचा दुसरी ट्रिप आहे ओके घेतल्यानंतर आणि ती सर्वात मोठी ट्रिप आहे.
Milestone आहे भाई. हा,
Like almost end of the Bharat part आपण तिकडे आलोय.
प्राऊड फील होते पण, कारण विचार केला होता आम्ही.
प्राऊड फील होत आहे तर ना की ड्रीम कम्स ट्रू.
हा,
ऍक्च्युली माझा ड्रीम कम्स ट्रू पेक्षा ना असं सांगू शकतो की आपण मॅनिफेस्टेशन केलं होतं. आठवतं का last last ride exactly one year before आपण होतो आपला गणपतीपुळेला आणि जस्ट विचार केला होता की आपण एक दिवशी फक्त एक ना साऊथ राईड मारू, फक्त विचार केला होता की हा राईड मारू असं जस्ट बोललो होतो.
गणपतीपुळेला, बरोबर विचार केला आणि बोललेलो फक्त हा राईड मारू, कारण पॉसिबल होणं पण.
खूप मोठी गोष्ट आहे, त्याला एक वर्ष लागून गेला पण झाला झाला मेन
हा चालेल. फायनली आम्ही आलो लोकेशनला आणि आता मला वाटतं आम्ही अर्ध्या तासामध्ये त्या लोकेशनला पोहोचू. आणि ही आमची गँग पुढे डिस्कशन चालू आहे, घरा डिस्कशन, घन विषय, घन विषय.
घर घर
आणि हे सगळे बांधिलकी आहे, बांधिलकी.
बांधिलकी बांधिलकी
तर चला फायनली आता तुम्हाला दोन स्पॉट. आता मंदिराचं माहित नाही आम्हाला, पण जर पॉसिबल असेल तर ड्रोन शॉट घेऊ, अदरवाईज फोटो तर टाकूच आम्ही.
हंड्रेड पर्सेंट
पण पहिला फील करायचं आम्हाला की ज्या location लोक एवढं टाकतात, Mumbai to Rameshwar, Mumbai to Kanyakumari, finally आम्ही पोहोचलोय.
feel feel
चला गँग चालली आहे, आम्ही पण निघतो, डायरेक्ट स्पॉटला भेटू. शिट, भाई खतरनाक
खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
काय एंट्री आहे यार रामेश्वरम.